श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. महाशिवरात्री आली, प्रभूंची रात्र आली असे म्हणत भजनात तल्लीन होत भगवान शिवाची आराधना करत शिवभक्त हा उत्सव साजरा करतात. शिवभक्त दर शिवरात्रीला भगवान शिवाची आराधना करतातच, पण विशेषतः महाशिवरात्रीची वाट पाहतात. असे म्हणतात की या दिवशी महादेवांची पूजा केल्याने माणसाला सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. हा दिवस अत्यंत पवित्र आहे. या दिवशी लोक भगवान शंकरांसाठी उपवास करतात आणि शिवलिंगावरती जल अर्पण करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथ आणि देवी पार्वतीचा विवाह झाला होता असे मानले जाते. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचे व्रत पाळले जाते, जे यंदा 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणून आपल्याला महाशिवरात्री 26 फेब्रुवारीला साजरी करायची आहे. हा दिवस सृष्टीचा प्रारंभ म्हणूनही पाहिला जातो. काही कथांमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने सृष्टीच्या कल्याणासाठी तांडव नृत्य केले, तर स्कंद पुराणानुसार या दिवशी भगवान शिव ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले. या कारणास्तव या दिवशी भक्त शिवलिंगाची विशेष पूजा करतात. या दिवशी इतर दिवसाच्या तुलनेने शिवतत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. असं म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेवांचा वास असतो. त्यामुळे आपण केलेल्या सेवेचं, उपासनेचं आपल्याला अनेक पटीने लाभ होतात. शिवपूजनासह महाशिवरात्रीच्या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपायही केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या बुधवारी आलेल्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी चालेल, पण मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. त्याचबरोबर या एका मंत्राचं पठण करून हे तीर्थ तुम्हाला घरात बनवायचं आहे. यामुळे तुमचे असलेले सर्व दोष, तुम्हाला जर पितृदोष असतील, तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असतील, शिवाय तुमच्या मुलांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी कोणत्या वेळेत करायचा आहे, मुलांवरून जी वस्तू उतरून टाकायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
महाशिवरात्रीच्या दिवशी आईने मुलांसाठी जे उपाय करायचे आहेत ते तुम्ही दिवसभरामध्ये कधीही तुमच्या वेळेनुसार करू शकता. अगदी रात्री 12पर्यंत हे उपाय तुम्हाला करता येतील, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आणि उठल्यानंतर सगळ्यात आधी घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आंघोळ करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी न विसरता तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, गंगाजलचे 1 ते 2 थेंब टाकायचे आहेत आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. असं केल्याने तुम्हाला असलेले पितृदोष, तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता दूर होते. आता आंघोळीनंतर तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. महाशिवरात्रीच्या व्रताचा, उपवासाचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. देवपूजा करायची आहे. आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. शिवलिंगाला दूध, पाणी, मध, दही, तूप, गंगाजल आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. भगवान शिवांना बेलाची पानं खूप प्रिय आहेत, त्यामुळे त्यांना बिल्वपत्र अर्पण करायची आहेत. धूप दीप ओवाळून महादेवांची जी कोणती तुम्हाला आरती येते ती आरती करायची आणि त्यानंतर बघा, सगळ्यात आधी आपल्याला या मंत्राचं पठण करून तीर्थ तयार करायचं आहे. हे तीर्थ तुम्ही जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तयार करू शकता किंवा तुम्ही घरी देव्हाऱ्यासमोर बसून देखील हे तीर्थ तयार केलं तरीही चालेल. बघा, जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील तर त्या आजारपणातून बरं व्हावं यासाठी, त्याचबरोबर मुलांच्या भोवती असलेली नकारात्मकता, कारण बऱ्याचदा काय होतं की मुलं हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत. लहान मुलं असतील तर ते सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत. मुलं मोठी असतील तर मुलं अभ्यास करत नाही, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, त्यांना बाहेरील एखादं व्यसन लागलेलं आहे, मोबाईलमध्येच त्यांचं मन रमतं किंवा चांगल्या मित्रांची संगत नसल्यामुळे त्यांच्या वागणुकीमध्ये बदल झालेला आहे आणि त्यामुळे ते घरामध्ये व्यवस्थित वागत नसतील किंवा ते बाहेरगावी शिकायला असतील तर ते सतत तिथे आजारी पडत असतील, त्यांची सतत चिडचिड होत असेल, अभ्यासामध्ये त्यांना कमी मार्क्स पडत असतील, तर जी ही नकारात्मकता किंवा जेही दोष त्यांच्या भोवती आहेत ते दूर व्हावेत आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तुमची एक मुलं असतील, दोन मुलं असतील, मुली असतील, प्रत्येकासाठी हा उपाय करता येईल. फक्त आईचा मासिक धर्म आलेला असेल तर अशा वेळेस हा उपाय घरातील इतर सदस्यांनी केला तरीही चालेल, पण मुलींसाठी तुम्ही हा उपाय करणार असाल तर मुलींचा देखील मासिक धर्म आलेला नसावा. आता हा उपाय आपल्याला आपल्या घरात देवघरासमोर बसून करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही देवघरासमोर लावायचा. मंदिरात जाणार असाल तर फक्त पाणी घेऊन जायचं आहे, आपल्या घरातलंच पाणी न्यायचं आहे. पाणी नेल्यानंतर तुम्ही त्या पाण्याच्या ग्लासला आसन द्यायचं आहे, म्हणजे खाली जमिनीवरती न ठेवता एखाद्या छोट्याशा चौरंगावरती किंवा पाट्यावरती तो ग्लास ठेवायचा. त्या ग्लासवरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला रुद्र गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. या मंत्राचं तुम्हाला जास्तीत जास्त 108 वेळा पठण करायचं आहे किंवा तुम्ही 11 वेळा पठण करू शकता. मंदिरात ही सेवा केली तर उत्तम आहे. मंदिरात सेवा केल्यानंतर ते पाणी तुम्हाला घरी आणायचं आहे आणि घरी जर तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला घरातील सर्व सदस्यांना हे तीर्थ थोडं थोडं प्यायला द्यायचं आहे. तुमच्या घरात देखील हे तीर्थ तुम्ही शिंपडू शकता. आता तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील तर हे तीर्थ तुम्हाला मुलांना प्यायला देता येणार नाही, पण मुलांवरून या काही वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही उतरून टाकू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केल्याने मुलांचे असलेले सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस शक्यतोवर हा उपाय तुम्ही करू शकता. तर त्यासाठी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. महादेवांवरती जर तुम्ही रुद्राभिषेक करणार असाल तर रुद्राभिषेकाची सेवा वगैरे झाल्यानंतर मग तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. देवघरासमोर जागा असेल तर तिथे एक आसन टाकायचं, मुलाला आसनावरती बसवायचं. देवघरासमोर जागा नसेल तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये देखील हा उपाय करू शकता. फक्त मुलाचं तोंड दक्षिणेकडे होणार नाही अशा पद्धतीने मुलांना आसनावरती बसवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. हो, काळे तीळच या उपायासाठी लागणार आहेत. काळे तीळ जे आहेत ते पितृदोष नष्ट करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. आपल्या 7 पिढ्यांना प्रखर पितृदोषाचा सामना करावा लागतो. आपल्या मुलांनाही पितृदोष असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केल्याने मुलांना जर काही पितृदोष असतील, ज्यामुळे त्यांच्या मार्गात नेहमी अडचणी येत असतील, अडथळे येत असतील, तर ते दूर होण्यासाठी काळ्या तिळाचा वापर करायचा आहे. हे चिमूटभर काळे तीळ आपल्याला उजव्या हातामध्ये पकडायचे आहेत आणि हा उपाय करत असताना कोणाशीही न बोलता मुलाच्या डोक्यापासून ते पायापासून 7 वेळा उतरून घ्यायचे आहेत. तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर पहिल्या मुलावरून तुम्ही 7 वेळा उतरून घेतल्यानंतर ते तीळ तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये जमा करायचे आहेत. दुसऱ्या मुलाला आसनावरती बसवायचं, दुसऱ्या मुलावरून दुसरे एकाच वेळी घेतलेले काळे तीळ आपल्या मुलांवरून उतरून घ्यायचे नाहीत. प्रत्येक मुलासाठी आपल्याला वेगवेगळे काळे तीळ हातामध्ये घेऊन ते मुलांवरून उतरून घ्यायचे आहेत. आता तुमची मुलं जर बाहेरगावी राहत असतील, हॉस्टेलला शिकायला असतील, तर अशा वेळेस तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करायचा आहे किंवा मुलांचा एखादा फोटो तुमच्याकडे असेल तर त्या फोटोवरून किंवा व्हिडिओ कॉल केला तर मुलाला मोबाईलवरून तुम्ही ह्या तिळाला उतरून घ्यायचं आहे. हे उतरून घेतलेले तीळ तुम्हाला कुठे टाकायचे आहेत तर ते तुम्ही थेट घराबाहेर न्यायचे आहेत आणि एखाद्या झाडाच्या मुळाशी हे तीळ टाकून द्यायचे आहेत. मागे वळून बघायचं नाही आणि त्यानंतर घरात येऊन तुम्हाला हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या पतीवरून त्याचबरोबर आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी आपल्या घरावरून देखील महाशिवरात्रीच्या दिवशी चिमूटभर काळे तीळ जे आहेत ते उतरून घेऊ शकता. अतिशय प्रभावी उपाय आहे. महाशिवरात्रीला हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व दोष दूर होतात, आपल्या घरात असलेली नकारात्मकता दूर होते आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती व्हायला लागते, घरामध्ये सुख समृद्धी येते. वर्षातून एकदाच करता येणारा हा उपाय पण नक्की करून बघा आणि तुम्हाला या उपायाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.